हल्ली गणेशोत्सवात डॉल्बी आणि फटाक्यांवर खर्च करण्याची मानसिकता असताना इचलकरंजीतील कलानगर गणेशोत्सव मंडळ पारंपरिकतेवर भर देत नवा आदर्श निर्माण करत आहे. 47 वर्षांची परंपरा असलेल्या या मंडळानं यावर्षी शीश महलची आकर्षक प्रतिकृती साकारली असून यासाठी सुमारे 45 लाख रुपये खर्च आलाय. विशेष म्हणजे याची निर्मिती मंडळाच्या सदस्यांनी केली असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष जयवंत मेहत्तर, सुनील तोडकर आणि प्रशांत सपाटे यांनी दिली. इचलकरंजी स्वातंत्र्यपूर्व काळापासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. शहरातील अनेक मंडळं समाज प्रबोधनपर ऐतिहासिक देखावे सादर करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. कलानगर गणेशोत्सव मंडळही त्यापैकीच एक आहे. हे मंडळ नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असतं. हल्ली डॉल्बीचा दणदणाट, मोठमोठ्या श्रींच्या मूर्ती आणि दिखाव्यावरच अधिक खर्च केला जात असताना कलानगर गणेशोत्सव मंडळानं गणेशोत्सवाचं स्वरूप विधायक ठेवलंय. सांस्कृतिक आणि पारंपरिकतेवर भर देत या मंडळानं यावर्षी मंडळाचे सदस्य अभिषेक वाळवेकर यांच्या संकल्पनेतून शीश महल साकारलाय. 30 फूट उंच आणि एकूण 5000 स्क्वेअर फुटाचं हे महल मंडळाच्या 30 सदस्यांच्या अथक 3 महिन्याच्या परिश्रमातून साकारलंय. या महालात शांतते श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. आता 16 सप्टेंबरपर्यंत सामूहिक अथर्व शीर्ष पठण, गणपती अथर्व शीर्ष, शहाळ्याची महापूजा, अष्टफलाहार महानैवेद्य, सहस्त्र दुर्वा अर्पण, भक्तिगीत कार्यक्रम, गणेश याग, दीपोत्सव, उत्सवमूर्ती पालखी सोहळा, पुष्पमहोत्सव आणि वाद्यवंदना अशा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हा महल पाहण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करतायत. मंडळाचे अध्यक्ष जयवंत मेहत्तर, सुनील तोडकर, प्रशांत सपाटे, रमाकांत वाळवेकर, शिवाजी सुर्वे, पंकज डंबाळ यांच्यासह मंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते.